धगधगत्या ज्वालातून पेटल्या मशाली, धगधगत्या ज्वालातून पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पनेची नवी पहाट झाली, स्वराज्याच्या संकल्पनेची नवी पहाट झाली. अखंड स्वराज्याची सावली धन्य धन्य ती जिजाऊ माऊली, अखंड स्वराज्याची सावली धन्य धन्य ती जिजाऊ माऊली. जिजाऊ म्हणजे केवळ शिवरायांच्या माता नव्हे तर संस्काराची शिदोरी, शौर्याची पाठशाला आणि सामर्थ्यांची मूर्ती होती. बालपणापासूनही त्यांनी धाडस, शिस्तप्रिय आणि राष्ट्रप्रेमी असा स्वभाव अंगीकारला होता. शिवबा लहान असताना स्वराज्याचे स्वप्न त्यांच्यात रुजवले. धर्म, नीत, शौर्य, स्वराज्य आणि न्यायाचा बाळकडू दिला. म्हणूनच आपण म्हणतो शिवाजी महाराज ते घडले जिजाऊंच्या संस्कारांनी. म्हणूनच आपण म्हणतो शिवाजी महाराज ते घडले जिजाऊंच्या संस्कारांनी. शूरवीरांची जननी स्वराज्याची बीज पेरणारी, शूरवीरांची जननी स्वराज्याची बीज पेरणारी, धैर्य बुद्धी संयमांची मूर्ती संकटांशी भिडणारी, धैर्य बुद्धी संयमांची मूर्ती संकटांशी भिडणारी. जिजाऊ म्हणजे महाराष्ट्रातील सुपीर्त जिवंत कहाणी, जिजाऊ म्हणजे महाराष्ट्रातील सुपीर्त जिवंत कहाणी. ती होती शिवरायांची आई परंतु या राष्ट्राची माई, ती होती शिवराय जिजाऊंची शिवरायांची आई परंतु या राष्ट्राची माई. एकुलते एक लाडाची लेक, एकुलते एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक, जिजाऊ शिकते भाला फेक. आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्तीला वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसांना जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राज्यमाता जिजाऊ मासाहेब उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्रातील मातीतील छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांनी कसं जगावं हे शिकवल्यानंतर या मातीत अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराजांच्या पावन स्मृतीला अभिवादन करून राष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ राष्ट्रप्रेमास्थान या विषयावर माझे भाषण मांडते. खरं तर जिजाऊ राष्ट्रमाता जिजाऊ म्हटलं तर स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन उभे राहत ठिकाणी उभे राहतात. एक स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, दोन स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज, तीन स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तीन कोणामध्ये प्रश्न पडतो नेमके जिजाऊंचे स्थान कोणते? या तीन कोणांना जोडणारी एक समान रेषा असते, ती म्हणजे राष्ट्रमाता राज्यमाता जिजाऊ मासाहेब. जेव्हा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या त्याग आणि समर्पणाचा प्रतीक म्हणून उभ्या राहतात आणि स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज यांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या त्या अखंड प्रेरणा स्रोत म्हणून उभ्या राहतात आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा एक आदर्श वाट दाखवणारी आजी म्हणून उभ्या राहतात. जिजाऊ साहेबांनी काय दिलं, कुठला संस्कार शिवरायांना दिला, तर मला वाटतं जिजाऊ साहेबांनी सर्वात मोठा संस्कार या जगाला दिला. जगाच्या पाठीवर छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज सारखे न भूतो ना न भविष्यती, न भूतो ना न भविष्यती असे राज्य निर्माण केले, तरी सुद्धा साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिव संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतलं की मान आदराने झुकते. सर्वात मोठं कारण म्हणजे जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला काय दिलं, काय दिलं, कुठला संस्कार दिला, तो म्हणजे या स्वराज्याला नैतिक अधिष्ठान दिलं. म्हणून मी शेवटी एवढंच म्हणेन, म्हणून मी शेवटी एवढंच म्हणेन, एवढंच म्हणेन, राजमाता तुम्ही होत्या कर्तबगार, राजमाता तुम्ही होत्या कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार, म्हणूनच दिली शिवबास तलवार. हे तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार, तुमचे हे उपकार आम्ही कधी न विसरणार. धन्यवाद.